हा दाखवा इकडे
हम्म.
दिसते का?
हा
हाय नमस्कार सगळ्यांना. तर मी आहे जिंतीला आणि मी आज आंघोळ पण नाही केली, कारण इथं ना इतका पाऊस झाला ना त्यामुळं लाईट काही नाहीये, कारण आम्ही हिटरला पाणी तापवतो आणि पावसामुळं सरपण पण नाही, चुलीला पाणी तापवलं असतं. तर आता ना मी आलते झाडाखाली आणि एक आंबा खात खात इकडं चालते पप्पांकडे. पप्पा आलत आंबा हुडकायला. <laughs> हा तसं तसं तिकडल्या हाताने. हा पप्पाला सांगितलं, आता शिकवलं की असं फिरवायचं स्वतःकडं आणि माझ्याकडं.
बरं असं हां
तर पप्पांनी कॅमेरा धरलाय आणि आता पप्पा मीच आहे, मम्मी स्वयंपाक करते घराकडं.
घराकडे तिकडं.
आणि चला आता जाता जाता ना मला एक आंबा दिसलाय, तर पिकलाय का नाही काय माहिती, खालनं जरा जरा पिवळा दिसतोय. तर हे ठेवते चाकू इथं आणि आता मी चढणार आहे झाडावर.
काय लाकडाने काढते का?
हा झाडावर चढते की, झाडावर चढते.
लाकडाने पडते का झाडावर चढते? येईन का? हो, चल चप्पल का नेट जमाने.
इकडल्या हाताने असं फिरवा स्वतःकडे,
हां कशाला तू तुला दाखवतो ना, तुला इथे चढायला त्याच्यावर ना कसं आहे.
मला दाखवता. हम्म
अरे वा, येत येत आहेत.
अय्यो मग येतं मला चढायला.
कुठची काय आंबा पण
आंबा आहे की काय ते बघितलं, हे काय दिसतंय की मला
बघितलाय का तू? होय, हे असं आंब्याचं झाड आहे मोठं.
मोठं माझं आहे.
इथं एक आहे, ही शंभूचं आणि हे तुझ्यावाला नाही का?
हा
कुठं दिसा नाही का तू कॅमेऱ्यात मला ह्यात? हा दिसली का?
पप्पा पिकलाय की मग.
पिकलाय का? हा अरे वा, तुला सापडला तर बरोबर पिकलात मला. टाक मला हातात टाका. हा हे असा आंबा आहे. हम्म?
कैरीचा झाला आंबा.
कैरीचं. अरे वा, पिकलाय ताई हा, एवढं नाही पण हा जरा हाय.
हा पिकलाय हाय की ते सोनू दादाला देऊ, सोनू दादाला देऊ.
हम्म? खाऊ सगळे आपण चिरून. हम्म?
हा अगं इकडे पण पिकलाय.
घे ना मग, काढ ना.
आता ना प्रियंका मामीचा भाऊ आल्यात बघा घरी. प्रियंका मामीचा भाऊ आल्यात घरी सावळी ना, तर बसले तर प्रियंका मामीला भेटायला.
प्रिय प्रियंकाला भेटायसाठी.
लय काही आहेत क्या अजून
असू दे, पिकलेला काढ तेवढा. चल ते.
नाही, तुम्ही म्हणलात फक्त दहा बाराच लय होत.
हा दहा बारा पडल्या ना सगळ्या वाऱ्याने. वमा आला.
आला का तेव्हा तिथं
हा
सोडू मामाला,
पिकलेला आहे.
हा कोण मामा?
सोडू मामा, सोडू मामा,
कोणता?
सावडीचा
हा सावळीचा मामा.
<laughs>
<laughs> सोडी मामा, सोडी मामा काय म्हणतोय मग?
सोलू मामा.
हा सोनू मामा होय.
सोलू सोलू म्हणतात पप्पा, ती सोनू मामा नाही म्हणत, ती सोलू मामा म्हणते, सोलू.
हा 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 सोनू मामा म्हणतोय ताई त्यो. मग हा पण ते सोनू म्हणतोय, पण त्याचं ते आपण समजून घ्यायचं. चल ताई, आपल्याला पण जायचं आता, आल्यात घरी ते.
हो हो का बघा बरं पिकलेलं, तुम्ही मला पिकलेलं नाही तर. पप्पा चार आंब दिसलं मला चिमण्यांनी खाल्लेलं.
हम्म टाक टाक चल मग काढ काढ पण दमाने. हा लय वर गेली.
आयु
हा तर माझ्याकडे टाक हातात.
अशी सोडी टाके.
हा उडी टाकीन.
हा खाली टाक पप्पा धरा. हो का
थांब, एक एक टाक.
हा चला घेतलं कॅच असं.
त्याचं तिखट काय ते चिमण्याने खाल्ल्याला दाखवा की.
हम्म हम्म हाय हे कसं चिमण्याने खाल्लं.
माझ्या खायचंय.
हां घरी गेल्यावर कापून खायचा. आत्या आत्या आपण सगळे आहेत का अजून?
असं असं हुडकल्यावर गव्हाण की.
चल बस झालं, उतर उतर, बस झालं, चल. काय तू झाडा चढायचं.
हा हा मला चढा येतं.
हम्म.
अगोदर लग्न व्हायच्या आधी तुझं आंबा पिकायचं.
<laughs> लग्न किती दिवस झाला आता लग्न होऊन का ताई?
तेव्हा
हा
चार आंब अजून तो तिथं हायत पिकलेलं, पण ती चिमण्यांनी खाल्लं.
हा बर चल राहू दे.
तर आठवडा तर झालं माझं लग्न झालं
तरी तर किती तवर किती आंबा खाल्ला
तोवर किती आंब खाल्लं चिमण्यांनी, लय आंब खाल्लं.
चिमण्यांनी? हा तू असती इथं तर तू चिमण्यांना खाऊन नसतं दिलं ना.
हा काल आल्या आल्या पप्पाने मला पिकलेला आंबा दिला काढून, काढून म्हणजे काढून ठेवलेला मला दिला है ना.
हम्म हम्म जर आता काय करते, चाकू घेते जा.
चाकू घेते धरुवाई.
हां हां घे आता तुझा तू.
हा बोला,
काय नाही तुझं तू बोलत घे चल.
बोलत घेऊ.
हां तुझं तू घे, दाखव किती नारळाचं झाड तिथं का दाखवलंय पहिले का तुझा मामा आला,
<laughs> हा का हा ही क्रीम करून खातोय. मामाने आणलं
मामाही नाही.
मग मामाने नाही म्हणतोय.
सोनू मामा.
हा का ही असं ना चिमण्यांनी खाल्लंय, पण हे कधी कधी साप पण खातो, पण आपल्याला इथं वन दिसतं ते चिमण्यांच्या तोंडाचं.
मामानेच आणले. हम्म काही एक पिकलेलं का तुला?
मग हे खावा का नाही तुम्ही सांगा कमेंट करून.
काय नसतं ताई, ते ते पाखरांनी खाल्लेलं असतं.
धरा चाकू. तुम्हाला मी रील्स दाखवलेली सापाने खाल्लेलं.
काय ते रीलच दाखवते काय करते, काय पण दाखवत असते.
खातो साप. बघा पाणी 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 झालं इकडं. बरं झालं ह्यांना पाणी झालं.
आणि ते बाप्पाने लावलेलं, तुझा मामाने लावलेलं.
ही होय, ही ही तर नारळ लावलाय कुठनं, बेळगाववरनं.
हम्म हां आता त्याने आणलं होतं. हां ते आणलं होतं तिकडून ते झाड. हां हम्म त्याला नीट पाणी तो आलं पाणी घालत जा.
होय हो.
हे आपली कशी काय नारळ झाड
ही आपली नारळाची झाडं
आंब्याची.
आंब्याचं तुला कळत आहे.
आंब्याची, ही बागच करून टाकायची. ह्यात मध्ये तरकारी ही लावायची आहे ना
हम्म हम्म लावाय बगीचा ठेवायचा थोडासा.
बगीचा. आणि ह्यात ना बघा लग्नाचा सी म्हणजे माझं लग्न होतं त्यामुळे ना कांद्याकडे पप्पांनी काय ध्यान नाही दिलं, तर आता सगळं कांदा नासून केलं. तर तुम्हाला दाखवते. हे असं शोचं झाड लावलं, इकडे आंब्याचं झाड आहे
सोनू मामाने आणलं.
आणि इकडे बघा सगळं कांदा खराब होऊन गेलं.
बर बर बर.
हे बघा, हो का, ते लग्नाच्या मुळे पप्पांनी काय ध्यान नाही दिलं.
चांगला आहे जरा तिकडल्या साईडने चांगला आहे बघितलं.
हा आहे का चांगला, पण किती नुकसान झाले कांद्याची.
हा चांगला आहे.
हे बघा
झाली काय ते तुझ्या लग्नासाठी राडा.
माझ्या लग्नाचा राडा.
काय काय खराब झालाय, काय हाय इकडे चांगला आहे, नीट करायचं आहे.
हवा हवा हे पिकलेत. नीट करायचंय ना ह्याला, पण तर काय नाही. बाबा गेलं तिकडं.
हो का, इकडं लिंब पडलाय. मा पांडू मामा साऊ मामा जायचं बघा तिकडं रे रेंडरला लावायला, व्हिडिओ अपलोड हे करायचं. इकडं लेकरांनी बघा चूल मांडून हे घर केलं तर. आणि ज्या दिवशी मी जाणार होती ना, मला चुडा हे भरत होता, त्या दिवशी मी तर भांडी खेळत होती. <laughs> खेळत होती का मग?
काय म्हणता नवरी बाई?
काय नाही, बरं आहे का?
बरे बरे, काय चाललंय?
काय नाही, निवांत. लई दिवसात ना आलात.
आला आता
<laughs>
कवा आला तिकडं?
कालच आले, पहिल्यांदाच आलात ना?
आज पहिल्यांदा आले.
होय, हा हा.
हो.
आलाच नव्हता.
नाही नाही, आपण एकदा गेलतो गाडीवर इथनं मधनं, तेव्हा ते मला सांगितलं इथलं आहे.
लाईट नाही. हा काय इथं कसं चालू आहे
व्हिडिओ घेत आली होय.
मग काय तर हक्रीम.
सगळा राडा असंच आहे. सकाळपासून हे चाललंय आज चुली पुढंच.
मग काय बघा कालवण केलं मस्तपैकी,
सरबत बनवते.
सरबत बनवती. आम्ही आंबा आणलं. हो का काही, हो काही डॉन you you you. कुणी आणलंय? कुणी आणलंय? मामा दाखवती. मामा म्हण म्हण की हो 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 कलांटी. थांब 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 आली थांब आली थांब आली थांब आली थांब आली. अयो मेहंदी कोणी काढली? राधाने काढली होय.
मामाने.
अयो मामाने.
बरं आला
हा छान काढली की अगं. आणि हिने नाही होय काढली. थांब थांब थांब.
तुम्ही काल हो की तो
अरे वा वा वा, लय भारी काढली होय ग.
मी कोण घेऊन पळायचे.
<laughs> मामी बघा इकडे इथं. मामी नाश्ता केला का? वरण भात दिलं तर मामीला. हो का? बाई पिवळे डुंगिया डुंग्या आणि टुंग्या बघा कसा राडा केला लेकरांनी. अय ते राडा कोण केलाय होय र? हिने होय. तू केला होय ती राडा? हो कसं केलंय होय ग. थांब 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 <laughs> थांब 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 थांब.
नाही काय झालं माहिती का, टाकले असेल त्याच्यामुळं.
कशी हसती. तर इकडं जोडलाय बघा नवीन टी व्ही जी की डबल आलता माझ्या लग्नात. आणि इकडं मी मला आंघोळ करायची अजून लाईटच नाही, लाईटच गेली. हो का मामा मोबाईल कुठे लावलाय चार्जिंगला. <laughs> लाईटच नाही पण हे बघा. तर चला व्हिडिओला करते ते बाय बाय कर, बाय.